पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं पाकिस्तान व पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी तळावर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून कारवाई केली आहे. यानंतर पाकिस्तानही भारतीय हद्दीत हल्ले करण्याचा अयशस्वी प्रयत्न करत आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर खोटे दावे करणाऱ्या अनेक पोस्ट देखील व्हायरल होत आहेत. अशातच आणखी एक पोस्ट व्हायरल झाली आहे, ती म्हणजे भारतीय हवाई दलाच्या महिला पायलटला पाकिस्तानमध्ये पकडण्यात आल्याची. आता यामध्ये नेमकं किती तथ्य आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या फॅक्ट चेक युनिटनं सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या अनेक खोट्या बातम्या आणि चुकीच्या माहितीचं खंडन केलं आहे. सध्याच्या परिस्थितीत सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत होती, ज्यामध्ये भारतीय हवाई दलाच्या महिला पायलटला पाकिस्तानमध्ये पकडण्यात आल्याचा दावा केला होता. मात्र PIB fact चेकनं भारतीय हवाई दलाच्या महिला पायलटला पाकिस्तानमध्ये पकडण्यात आल्याचा हा दावा फेटाळून लावला आहे. PIBनं या संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट देखील केली आहे. पाकिस्तान समर्थक सोशल मीडिया अकाउंट्सनी दावा केला आहे की भारतीय हवाई दलाच्या महिला pilot squadron leader Shivani Singh यांना पाकिस्तानमध्ये पकडण्यात आलंय. मात्र PIB fact check युनिटनं केलेल्या तपासणीत हा दावा खोटा असल्याचं स्पष्ट झालंय, असं PIB fact चेकनं आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलंय. त्याचबरोबर दुसऱ्या एका फॅक्ट चेकमध्ये PIBनं भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढत असल्यामुळे भारतीय सैनिक रडत आहेत आणि त्यांच्या पोस्ट सोडून जात आहेत या वृत्ताचंही खंडन केलंय. PIB fact चेकनं एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून असं म्हटलंय की एका जुन्या व्हिडिओमध्ये असा दावा केला जात आहे की भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव तीव्र होत असताना भारतीय सैनिक रडत आहेत आणि त्यांच्या पोस्ट सोडून जात आहेत. मात्र हा व्हिडिओ 27 एप्रिल रोजी इंस्टाग्रामवर पोस्ट करण्यात आला होता आणि तो भारतीय सैन्याशी संबंधित नाही. व्हिडिओमध्ये एका खाजगी संरक्षण प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थी भारतीय सैन्यात त्यांची निवड झाल्याचा आनंद साजरा करताना दाखवण्यात आला आहे. व्हिडिओमधील तरुण त्यांच्या यशस्वी भरतीची बातमी मिळताच आनंदाने भावूक झाले आहेत. याच खोट्या दाव्यांमध्ये अजून एक असा दावा करण्यात आला होता की जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर विमानतळाभोवती सुमारे 10 स्फोट झाले आहेत. अल जझीरा इंग्लिशनं हा दावा केला होता. मात्र प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या फॅक्ट चेक युनिटनं हाही दावा फेटाळून लावला आहे. याचं स्पष्टीकरण देताना PIB fact चेकनं म्हटलंय की अल जझीरा इंग्लिशनं दावा केला आहे की जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर विमानतळाभोवती सुमारे 10 स्फोट झाले आहेत. PIB fact check unit हा दावा खोटा असल्याचं स्पष्ट करतंय. प्रामाणिक माहितीसाठी फक्त अधिकृत स्रोतांवर अवलंबून राहा. दिशाभूल करण्यासाठी आणि गोंधळ निर्माण करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या खोट्या दाव्यांवर विश्वास ठेवू नका, असंही PIBनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान तणावाच्या या परिस्थितीत पाकिस्तानकडून अनेक खोटे दावे केले जात आहेत. संरक्षण मंत्रालय तसंच परराष्ट्र मंत्रालयाच्या झालेल्या पत्रकार परिषदेत देखील पाकिस्तानकडून करण्यात आलेले असे अनेक दावे फेटाळून लावण्यात आले आहेत. त्यामुळे तुम्ही देखील या संदर्भातील माहिती किंवा बातम्या पाहत असाल तर अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्या माहितीची खात्री करून घ्या. अशाच अधिक अपडेटसाठी loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.